नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस खासदार म्हणून कोण आपल्या प्रभागातून, आपल्या विभागातून निवडून संसदेमध्ये जाणार आणि आपल्या प्रभागाचे, आपल्या विभागाचे प्रश्न हे त्या त्या ठिकाणी मांडणार, याकरिता खासदार पदाकरिता नुकतंच दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवडणूक पार पडली. मतदात्यांनी त्यांच्या मनात जो उमेदवार, जो पक्ष होता त्या त्या पक्षावर, त्या त्या उमेदवारावर मताचा वर्षाव हे केलेलंच आहे. परंतु दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी आपल्याला समजेल की नेमकं जनतेने कोणाला उमेदवार म्हणून ठरवलंय. एक प्रश्न जो निवडणुकापूर्वी सुद्धा महत्वाचा होता आणि आता सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा, तो म्हणजे असा की जनतेच्या मनातला खासदार कोण, कोण आपल्या प्रभागाचे प्रश्न हे त्या त्या ठिकाणी नेऊन मांडेल आणि जनतेने कोणास मतदान केले, हा जो प्रश्न आहे पहिलेही तेवढाच महत्वाचा होता आणि आताही तेवढाच महत्वाचा आहे. आपण तेच आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आता आपण बघत आहे की निवडणूक जशी झाली तसेच जे जे पक्ष आहे, जो जो उमेदवार आहे, जो रिंगणात उभा होता मतदानाकरिता, तो तो आपलीच बडायकी सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे. एवढ्या मताने मी निवडून येईल आणि एवढ्याच मताने किंवा यापेक्षाही जास्त मताने समोरचा उमेदवार पडेल, अशा प्रकारची भ्रांती ही वेगवेगळ्या पक्षामार्फत आणि त्यांच्या उमेदवारामार्फत केल्या जात आहे. हे आपण सर्व बघतच आहे. हा व्हिडिओ स्पेशल मतदात्यांसाठी आहे, ज्या मतदात्यांनी नेमकं कोणत्या व्यक्तीस उमेदवार म्हणून निवडून दिले हा त्यांच्यासाठीच. आपण यापूर्वी सुद्धा बघितलं की आपल्या चॅनल मार्फत थेट ग्राउंड रिपोर्ट आपण जनतेशी चर्चात्मक दृष्ट्या केलेली आहे. त्यामध्ये आपण सरळ थेट त्यांना प्रश्न केले आणि जनतेच्या मनातला खासदार कोण असे एक समर्पक उत्तर घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावर सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने अभिप्राय दिले आहे. परंतु आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आज हा व्हिडिओ प्रसारित करून नेमकं तुमच्या मनातला खासदार कोण हे एक जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं कोण निवडून येऊ शकते आणि निवडून आल्यानंतर कोण विकास करेल, निवडून आलेला व्यक्ती विकास करेल का, आणि तुम्ही ज्या व्यक्तीस निवडून दिलं नेमकं का त्या व्यक्तीस निवडून दिलं, का गरज होती, का गरज आहे, हे जे प्रश्न आहे या प्रश्नाचे मी एक समर्पक असं उत्तर तुमच्या सर्व प्रेक्षकांकडून अभिप्रेत करतो. एक आशा वर्तवतो की तुम्ही या संबंधी उत्तर द्याल. आता नेमकं जे मी प्रश्न घेऊन आलो होतो की जनतेच्या मनातला खासदार कोण, आता तुम्हीच सर्व प्रेक्षक, मतदाता, मायबाप तुम्हीच सर्व ठरवणार. आता जे आपलं pusad मतदारसंघ आहे त्यामध्ये जवळपास एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झालं. जवळपास एक लाख नव्वद हजार आणि काही समथिंग व्यक्तींनी मतदान नोंदवले, आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जवळपास सव्वा तीन साडेतीन लाख पैकी एक लाख नव्वद हजार एवढ्या व्यक्तींनी आपला मतदानाचा हक्क बजावला. बाकीच्यांनी तर तो दिवस सुट्टीचा दिवस म्हणून एन्जॉय केलाच. जे मतदानाचे एक विशेष असे महत्व आहे, ज्यांना अभिप्रेत आहे, ज्यांना कळतेच, त्यांनीच कुठेतरी मतदानासाठी भर तपत्या उन्हामध्ये लाईनीमध्ये लागून मतदान केले. त्या सर्वांचे मी पहिले आपल्या चॅनलच्या मार्फत आभार मानतो आणि ज्यांनी सुट्टी म्हणून एन्जॉय केले त्यांचे सुद्धा आभार मानतो. आता हे ज्यांच्या त्यांच्या परीने, परंतु विशेष म्हणजे ज्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की जनतेच्या मनातला खासदार कोण आणि कोण राहणार खासदार दोन हजार चोवीस यवतमाळ वाशिम, हे जे उत्तर आहे आता जनता म्हणून, मतदाता म्हणून तुम्हीच द्या, तुम्हीच ठरवा, तुम्हीच सांगा आणि होईल तेवढा हा व्हिडिओ त्या त्या व्यक्तीपर्यंत, त्या त्या मतदात्यापर्यंत आवर्जून शेअर करा, जेणेकरून आपल्याला कमेंट बॉक्स मध्येच कळेल की येणाऱ्या काळात, येणाऱ्या चार जून दोन हजार चोवीस रोजी कोणता व्यक्ती खासदार म्हणून आपल्या प्रभागाचे, आपल्या विभागाचे प्रश्न त्या त्या ठिकाणी मांडेल. ज्याप्रमाणे म्हटलं, जर पक्षाचं आपण उत्तर घ्यायला गेलो तर जो तो आपल्या पक्षाची, आपल्या उमेदवाराचीच बडायकी करणार हे निश्चित आहे. परंतु आपल्याला पक्षाचे न घेता, उमेदवाराचे न घेता, त्यांच्या कार्यकर्त्याचे न घेता, जे मतदाता आहे, जे ठरवणार की कोणता व्यक्ती खासदार म्हणून खुर्चीवर बसणार, थेट त्यांनाच आपण आजचा भाग समर्पित करत आहे.
मी आशा करतो की तुम्ही सर्व हा जो भाग आहे, आपले सर्व जे मतदाता आहे त्यांना आवर्जून शेअर कराल, त्यांना सांगाल की यावर कमेंट करा, तुमचं जे उत्तर राहील आपण कुठेतरी ते टॅली करून यानंतर त्यावर एक स्पेशल भाग बनवणार आहे. म्हणून तुमचं उत्तर हे खूप महत्वाचं यामध्ये ठरणार आहे. आपण तुमच्या उत्तराच्या आधारेच एक टक्केवारी काढू आणि त्यामध्ये आपण ठरवू की नेमकं जनतेच्या मनातला खासदार कोण, आणि त्यावरच आपण आपला समोरचा भाग घेऊन येणार आहे. त्यामुळे सर्वांना व्हिडिओ पाठवा आणि मोठ्या प्रमाणावर कमेंट नक्की करा. तुमच्या मनातला खासदार आपण नक्कीच जनतेसमोर आणण्याचा, मतदात्यांसमोर आणण्याचा, उमेदवारासमोर आणण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.